नमस्कार मंडळी, होणार सून मी ह्या घरची या मालिकेतून प्रसिद्धी झोतात आलेली सुप्रसिद्ध अभिनेत्री म्हणजे लीना भागवत. अगदी छोटंसं पात्र पण प्रेक्षकांच्या मनात कायमची जागा निर्माण केली. वेंधळी, विसराळू शरयू मावशी हे पात्र त्यांचे विशेष गाजले. मात्र त्यांच्याबाबत एक दुःखद बातमी समोर आली आहे. तर जाणून घेऊ काय आहे संपूर्ण माहिती. अभिनेत्री लीना भागवत यांच्या अगदी जवळच्या व्यक्तीचे दुःखद निधन झालं आहे. याबाबत त्यांनी स्वतःच खुलासा केला आहे. कलाकार म्हटलं की कितीतरी वेळा आपले वैयक्तिक दुःख बाजूला ठेवून प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी कलाकार नेहमी सज्ज झालेले असतात. असंच काही लीना भागवत यांच्या बाबतीत घडलं आहे. नाटक करत असतानाच काही मिनिट आधी त्यांना फोन येतो आणि होत्याचं नव्हतं होतं. लीना भागवत नाटकाच्या दौऱ्यावर होत्या. जवळपास 3:30चा प्रयोग होता. अचानक लीना भागवत यांच्या बहिणीचा फोन मंगेश कदम यांच्या फोनवर आला. पण नेमका मी बघितल्यामुळे तो मी फोन उचलला. हा ताई बोल असं मी उत्तर दिलं. त्यावर ताई म्हणाली, तू उचललास बाळा फोन. मला काहीतरी विचित्र वाटलं. मी विचारलं, काय झालं ताई? त्यावर ती बोलली, तुझा प्रयोग झाला का? मी नाही बोलली तर ती म्हणाली, छान कर प्रयोग, पण आई गेली. मला ते झेपलंच नाही आणि मी खूप रडले. एकीकडे आई गेल्याचं अतोनात दुःख तर दुसरीकडे आपला चाहता वर्ग पडद्याकडे एकटक लावून पाहत होता. मी कसंतरी स्वतःला सावरलं आणि नाटकाचा प्रयोग पूर्ण केला. तर मंडळी, आपल्या Safartaryanchi या यूट्यूब चॅनेलद्वारे लीना भागवत यांच्या आईस भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.